नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की आता ऋषी कमळीसोबत फोनवरती बोलत असतो आणि तिला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो. ऋषी म्हणत असतो, कमळी मला माहिती तुला गावाला जायचं होतं पण तुला जाता आलं नाही, तुला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. पण आता एक गोष्ट इमॅजिन कर की तुझ्यासोबत मी नाही तर तुझे घरचेच बोलताय, तुझे आबा बोलताय, तर ते काय म्हणाले असते सांग बरं. मी सांगतो. आबा म्हणाले असते, कमळी तू गावाकडून शहराकडे गेली, फक्त एकटीचं स्वप्न घेऊन नाही गेली तर आम्हा सगळ्यांची स्वप्न घेऊन तू गेलीस. त्याच्यामुळे आपल्या स्वप्नांवरून लक्ष विचलित होऊ देऊ नको. आणि आम्हाला तुझी खूप आठवण येते ग, खूप प्रेम आहे आमचं तुझ्यावरती, दिवसातून प्रत्येक क्षणाला तुझी आठवण येते आम्हाला आणि तुला भेटायला बोलवून घ्यावं असं वाटतं, पण त्यापेक्षा जास्त मोठं तुझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न तू पूर्णच करायला हवे. त्याच्यामुळे तू तिकडे राहून तुझं स्वप्न पूर्ण कर. आणि हो, तू आबा मोहितेंची नाते हे विसरू नको, जिद्दीने तुझं स्वप्न पूर्ण कर. मला माहिती तुला खूप शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय, गावाकडे येऊन तुला कॉलेज सुरू करायचंय मुलींसाठी, लहान मुलींना शिकवायला सुद्धा तुला खूप आवडतं. म्हणूनच तर आमचं प्रेम, आमची माया तुझ्या प्रवासात अडथळा बनू नये असं वाटतं आणि म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यासोबत नेहमी आहे. मला माहिती कमळी, तुला जाताना मी तुला पैसे देऊ शकलेलो नाहीये, पण माझी तुझ्या आईची स्वप्न शिदोरीच्या रूपात तुला दिलेली आहे, तुझ्यावर चांगले संस्कार केलेले आहे, महाराजांच्या विचारांची श्रीमंती तुला दिलेली आहे आणि एवढं तुझ्यासाठी पुरेसं आहे. तू खूप जिद्दी आहे, खूप मेहनती आहे हे मला ठाऊकच आहे. त्याच्यामुळे आबा मोहितेंची नात आता इकडे गावाकडे येऊन त्यांचं नाव कमालच करणार. आली ना आणि तुझं स्वप्न पूर्ण झालं ना तर मग आबा मोहिते पूर्ण गावामध्ये कॉलर ताट करून मिरवणार की नाही बघच, आणि माझं नाव सुद्धा मोठं होणार. कमळी, करशील ना माझं नाव मोठं, करशील ना तू स्वप्न पूर्ण? कमळी म्हणते, हो नक्की करणार तुमचं स्वप्न मी पूर्ण. आता ऋषीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तो खूप इमोशनल झालेला असतो. तो म्हणतो, कमळी हे बघ, मी बोलता बोलताना तुझ्या इथे बाजूला उभी आहे, तिला सुद्धा बोलायचं हे विसरूनच गेलो, धर तुझ्या आईसोबत बोला आता. आता ऋषी हा सरू म्हणून म्हणजेच कमळीची आई म्हणून कमळीसोबत बोलत असतो आणि तिची आई तिला काय म्हणाली असते ते तो सांगत असतो. कमळी, तुझ्या आवडीचं पिठलं भाकरी केलंय बघ, तुला आवडतं ना? आबा नेहमी तुझ्या आवडीचे बनवायला सांगतात, जेव्हा जेव्हा तुझी आठवण येते तेव्हा तुझ्या आवडीचे पदार्थ बनवून खातो आम्ही. असं बोलून आता कमळी इकडे रडायला लागते. इकडे ऋषी म्हणत असतो, आबांना म्हटलं की तिला बोलवून घेऊया इकडे आपण भेटायला. तेवढ्यात आबा म्हणतात की नाही नाही, माझी वाघीण तिकडे जग जिंकायला गेली आणि तिचे पाय काय ओढतेस तू, माझा अभिमान आहे ती. बरोबरच आहे आबांचं, तिकडे तू एकटी राहते, तुझ्यासोबत कोणीही नसतं, पण तरीसुद्धा मनाने आम्ही तुझ्यासोबतच आहोत कमळी, त्याच्यामुळे तू एकटी नाहीये, स्वतःला अजिबात एकटं मानायचं नाही. या आईने उभ्या आयुष्यात कधी हिंमत हारली नाही, खच खाल्ला नाही कधीही, कितीही खडतर प्रवास असला तरीसुद्धा या आईने तुला जन्म दिलेला आहे. तुझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये हिंमत आहे या आईची, त्याच्यामुळे कधीही हरून जाऊ नकोस, हिंमतीने प्रत्येक गोष्टीला तोंड दे. आता हे शब्द ऐकून कमळी इकडे रडत असते, तिला खूपच इमोशनल झाल्यासारखं वाटत असतं, पण ऋषी ज्या पद्धतीने तिला समजावत असतो, धीर देत असतो, ते कमालीचं असतं.
म्हणतो, कमळी, एक दिवस अख्खं जग मला कमळीची आई म्हणून ओळखेल आणि तेव्हा माझ्यासाठी खूप अभिमानास्पद अशी गोष्ट असणार आहे. तू खरंच जिंकशील, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावरती. आता हे सगळं असं बोलून ऋषीसुद्धा खूप इमोशनल झाल्यामुळे तो म्हणतो, कमळी, फोन ठेवू का आता मी? कमळी म्हणते, नको ना ऋषी सर, तुम्ही बोलत राहा, तुम्ही मला खूप छान पद्धतीने सगळं काही समजवताय आणि मला खूप बरं वाटतंय, हे असं ऐकतच राहावं असं वाटतंय. आणि खरं सांगू, मला आता खरंच असं वाटतंय की माझी आई आणि आबा माझ्या जवळ आहे आणि तेच माझ्यासोबत तुमच्या मार्फत बोलतायत, त्याच्यामुळे मला खरंच तुम्हाला thank you म्हणायचं आहे. ऋषी म्हणतो, कमळी हे काय, चल उद्या किंवा संध्याकाळी आपण कॉलेजच्या बाहेर भेटूया, तिथे नाही का मध्ये रस्त्याच्या झाड आहे तिथे आपण भेटूया आणि मला येऊन भेट तू, मी बोलतो तुझ्याशी तिथे. तेवढ्यात कमळी म्हणते, ठीक आहे सर, आणि ती फोन कट करते. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.